अनिल पाटील मी दोन शब्द बोलतो चार शब्द तुम्ही बोला बोलू ना अंधार खूप झाला आता दिवा पाहिजे अंधार खूप झाला आता दिवा पाहिजे महाराष्ट्राला पुन्हा जिजाबादे शिवा पाहिजे आज आपले सर्व कुटुंब आज हे जी बैठक आहे कुटुंबाची बैठक आणि कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख आपले रमेश पाटील बोलणार आहे आणि गेले साडे चार वर्ष कुटुंबाला जीव लावायचं काम आपले कुटुंब प्रमुखने केलेलं आहे त्यांची जबाबदारी संपली आता जबाबदारी आपली आपले जिल्ह्याचे खासदार भुमर साहेब तर हे झाकी होते भुमर साहेब तर हे झाकी अजून रमेश पाटील बोलणारे बाकी आहे कोणतंही काम करा तुम्ही किती युक्तिवाद करा तुम्ही परंतु जनता बोरणार सरच्या पाठीशी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख ज्यांनी आपले साडेचार पावणे पाच वर्षामध्ये इमाने बारे वैजापूर तालुक्याची सेवा करणारे वैजापूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार किती जाती करा छत्रपती येतो तुम्हाला एका टोल्यात नीट करायचं काम त्याच्यात ताकद आहे शंभर किलोचे पुढे येते वजन वाटायचं ते आपले सर्वांचे आवडते आमचे मित्र रमेश पाटील बोलणार आहे सर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय कारण साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे म्हणून जास्ती वेळ घेणार नाही परंतु बोलायची वेळ आली तर फार काही बोलणार आहे मातोश्रीवर पाहिलेत तुम्ही फोटो सर्व एम एम सर्व एम पट्टागण या तुम्ही ज्यांनी रामगिरी महाराजवर गुन्हे दाखल केले ते पुढे मातोश्रीवर त्यांचा सत्कार झाला तुम्ही किती जातीवाद करता त्याच्याहून जास्ती जातीवाद आम्ही करू शकतो तुम्ही किती लोकांचे गैरसमज करून आले ते आम्ही करू शकतो तुमचा पोरगा उभा होता तो तुम्ही रामाची आरती केली पोरगा निवडून आला लगेच जातीवाद चालू झाला एमआयएमचा झेंडा घेऊन खासरकी मध्ये खासरकी मध्ये एम आय झेंडा घेऊन तुम्ही आहे कोणत्या पक्षाचे हे पहिले सिद्ध करा आता उत्तर त्याच भाषेत देण्यात येतील आम्ही इमानदारीने काम करतो मुस्लिम बाजूला अठरा कोटीचे विकासाचे चीव काम केले तुम्ही नवजी बाबा तुम्ही त्या एक कोटी रुपये शादी खाना दीड रुप कोटी रुपये दोन्ही मदरसेला अडीच अडीच कोटी रुपये दिले हे बी बोला तुम्ही आमच्या बोलणार सरला तुम्ही जर तुम्ही जर त्याला बदनाम करत असाल तुम्हाला उत्तर द्यायचं काम हे करत कशाला जातीवाद करतात कशाला गाव खराब करतात तुमच्या किंमताच मार्केट मध्ये या आणि निवडणूक लढवा आमदार रमेश पाटील आहे तुमचं डिपॉझिट वाचून देणार नाही हे काळे सगळ्याची लेख आहे आता तर शिरवात आहे आता तर शिरवात आहे राहुल पाटील अनिल पाटील जिद्दीने काम केलं पाहिजे कार्यकर्त्यांनी आम्हाला नाही डोके मागे गेले आठ पंधरा दिवसापासून तर आम्ही शांत आहे आम्ही शांत आहे अरे तुम्ही चाळीस वर्षामध्ये मुस्लिम समाजाला काय दिला फक्त वापर केला तुम्ही जातीवादक भावना करून तुम्ही वापर केला आम्ही पुरे कंपाउंड वॉल केले आम्ही जितके सामाजिक सभागृह सर्व आम्ही केले अरे त्यांना सर सुराळ्याला पाठवा त्याला सुराळ्याला तिथं का दर्जाच काम बंद पडलं होतं रमेश पाटील बोरनाळे सरांनी तिथं वीस लाख रुपये देऊन त्याचं पूर्ण काम करायचं काम आमच्या बोरनाळे सरांनी केलं मग बोरनाळे सर वाईट म्हणतात पटाकांमध्ये उत्तर देऊ आम्ही आमच्याकडे फार मतदान नाही आहे का नाही पाबर का तुमच्या भरोसे कोण राहिलो मी काय हिंदू बी गेले चंदू गेले आता करू नका तुम्ही उघड का, का जे माणूस चांगलं काम करतो तुम्ही त्याला टार्गेट का करतात वैजापूर तालुक्यामध्ये आमचे रमेश पाटील बोरराणे सरांनी अतिशय चांगलं काम केलं सर्व जाती धर्माला जीव लावायचं काम आमचे रमेश पाटील बोरराण्यानी केलं त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगार जातीला जीव चालायचं काम केलं अनिल पाटील तीच बद्दल आमचे रमेश पाटील बोलणारे कडे आहे कधी कोणाची जात विचारली नाही त्यांनी कधी कोणाची जात विचारली नाही की तू कोणत्या जातीचा आहे तुझं का बोल म्हणणार हे एक रमेश पाटील बोलणार आहे डोंगर तळी घाबरू नका सर्व शिक्षण जे आहे जे शिक्षण जे शिक्षणचं ता पूर्ण तालुका नंदनवन केला मन्याळला मी तुम्हाला सांगतो मन्याला उंची वाढून आणि लिफ्ट एरिकेशन करायचं काम रमेश पाटील बोलणारेच करणारे तुम्हाला सांगतो मी डोंगर थडीचा काम आमचे रमेश पाटील दिलं की नाही धोका भाऊसाहेब पाटीलला धोका दिला की नाही त्यांनी अशे पाच झाले किती झाले पाच झाले पाच धोके दिले आता यांचं बी काय बोलत आहेत ते तिकीट डिक्लेअर कोणाला करतात अजून काही नाही काय काय चालू आहे त्यांना माहिती त्यांना फक्त रमेश बोरणारे झोपेतव रमेश बोरणारे दिसतो तोडा जीव बळवडते ते रमेश बोरणारे खालच्या ता पातळीवर बोलतात खालच्या भारत तुम्ही विकासाच्याबद्दल बोला हे बुक दिलं हजारो कोटीचे काम याच्यामध्ये या मैदानामध्ये पटाकांमध्ये या तुम्ही आम्ही तुम्हाला उत्तर देऊ आणि आम्ही सुरुवात करणार आहे उत्तर तो मिलेगा आम्ही पंधरा दिवसापासून गप्प एकदा लॉक करून ठेवलेले रमेश पाटील बोररा सरांनी आज वैजापूर तालुक्यामध्ये तीस ठिकाणी बत्तीस ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजचे पुतळ्याच्या बद्दल अनेक एस पीचे चे, चे, चे फोन यायचे अनेक पोलीस अधिकारी त्याला विरोध करायचा परंतु डंक्याचे चोटवर त्यांना पुतळे उभारले परंतु त्याला शोभी पैसे द्यायचं काम आमचे रमेश पाटील भोरनाने सरांनी केलं वैजापूर तालुक्यामध्ये पन्नास आश्रम जिथे का पत्रेच्या घरामध्ये राहत होते साधू संत त्यांना जीव लावायचं काम कोणाला पन्नास लाख कोणाला चाळीस लाख द्यायचं काम आमचे रमेश पाटील भोरनाने सरांनी केलेले वैजापूर तालुक्यामध्ये शेतकरी अडचणीत होते साखर कारखाना उभा आहे विरोधकाच्या छातीवर पाय ठेवून हो, मध्ये उद्घाटन करणार <प्थाँगा> आहे आम्ही त्यांचे त्यांच्या छातीवर रमेश पोरणानी काय केलं गणेश पाटील तुम्ही दोघांला विचार भांग तुम्ही सांगा विरोधकांनी काय केलं आणि आमच्या के साडेचार वर्षामध्ये आमच्या आमदारांनी काय केलं विचार या या वजापूर तालुक्यामध्ये ज्यावेळेस काम करत असताना अनेक विकासाचे काम आज हे बुकलेटच प्रसिद्धी झालेलं आहे प्रसिद्ध झाल्यामुळे अनेक लोकांना संदेश जाणार आहे बाचा बाचा काय बाचा, करणार आहे काम जितकं के केलं कोर फुलं होणारच कोर जागा नसायला लोकांना पैसे द्यावा लागत्या तीन तीनशे रुपये तवा मंडप भरतो काय तुम्ही पा माझ्याकडे ते सभा मी माझ्या ऑफिसला होतो माझ्याकडे आले ना पाच पन्नास जण बै बोले आम्हाला पैसेच मिळेल म्हणा आम्हाला नाही दाव जो आम्हाला नाही दा मेर काय तो अशा प्रकारे ते वैजापूर मध्ये काम करीत असताना मित्र अतिशय चांगलं काम आपण रमेश पाटील बोरणारे यांचं संरक्षण करायचं काम दौलत पाटील तुम्हाला सांगतो असं आमदार मिळणार नाही सीताराम पाटील तुमचा मित्र त्याला मला जातीवादचे किस्से बंद कर एक कर भाषा गाव शांत राहील हे बोल गाव शांत राहील आता बोल राष्ट्राची भाषा करा हिंदुस्तानची भाषा करा आम्ही हिंदुस्थानला आहे ना जाने कब जिंदगी की शाम हो जाए ना जाने कब जिंदगी की शाम हो जाए ना जाने कब मौत का पैगाम आ जाए हम तो उस दिन का इंतजार करते हमारी रही जिंदगी हमारे हिंदुस्तान के काम आ जाए अभी हिंदुस्तानी आहे आम्ही भारताचे रक्षक नाही जातीयवाद करणार नाही मुळीच नाही जातीयवादाची भी वाटणार नाही माझा स्वभाव पहिल्यापासून सबका मालिक है नारंगिरी महाराज जे गुरुवारी नारायणगिरी गिरी महाराज चा शिष्य आहे उभा म्हणतो चाळीस वर्ष सेवा केलेली आहे आम्ही आमचे ब्रह्ममेलन मिळेन आमच्या सर्वांचे श्रद्धा आरमवाणी सात आमची सेवा आम्ही केलेली आहे मोहन पाटील हे यांनी शिव्या दिलेले यांनी अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर लावलेले परंतु वळल्यानंतर कोणाची सेवा करायचं काम रमेश पाटील आणि साहेब बहिणी शब्द निघला तर आम्ही समजून जायचं वाली साहेब काय म्हणून राहिले तुम्ही ते असेच का रे मातोश्रीवर शिफारस कोणी केली तिकीटची शिफारस कोणी केली आमच्या ब्रम्हिले आमचे आरेवाणी साहेबांनी शिफारस केले आम्ही जाऊन जाऊन म्हणजे पंधरा दिवस असून डोकं आऊट केलं तुम्हाला राग येतो का <laughs> नाही आता जरा काहीतरी करा तुमचे पित्ते तुमचे काय आपल्या हा जरा जुनू दाखवा जुनू दाखवा आता जे आ, जे आमदार आपला इमानद्वारे काम करतो एक तुम्हाला सांगतो वैजापूर तालुक्यामध्ये श्रावण बाळी योजना हो मी आता गेलो होतो सर तीन मुलं वीस वीस एकर जमीन आणि आई कुठं येतं म्हणजे ते छपल्यामध्ये आता काय करावं कोरडा कुठं येतो एसी मधी वीस वीस एकर जमीन घेऊन टाकली परंतु आपले तालुक्यातील आमदार यांनी श्रावण बाळ योजना आणि संजय गांधी योजनेतून माध्यमातून अनेक लोकांना पैसे मिळायचं काम केलं लाडकी बहीण आमची महिला आता लय ज जमून लागणार आहे सर्वात जास्ती महिलाचं पाठिंबा आहे त्यांना कारण शंकर भगवानचे लय मंदिर बांधून काढले त्यांनी पहिले दोन मिळतात महिला आल्यात पहिले त्यांची मंजुरी त्या माध्यमातून पन्नास हजार महिला पन्नास हजार महिलाचं आज पंधराशे रुपये महिना चालू झाला त्यांच्या खात्यामध्ये विरोधकांकडे काही भांडवल नाही आहे काय गदार गदार म्हणतात अरे तुम्हाला पूर्ण आयुष्य सेना भाजपची युती म्हणून गदारी तुम्ही करेल गदारी आणि मला सांगा सराचं चिन्ह काय धनुष्यबाण आहे ना त्यांनी आमदारकी कशावर लढवली त्यांनी मग गद्दार कोण आहे ते बादार रमेश पाटील बोलणार नाहीये बाळासाहेबांचा वारसा घेऊन चालण्याचं काम धनुष्यबाण हे रामाचं धनुष्यबाण आहे कोणाला काय म्हणायचं म्हणून द्या <laughs> राम आपल्या पाठीशी बरोबर आहे का नाही कोणी जर वाकडं बोललं त्याला डिप करायचं काम म्हणून आज या ठिकाणी पुढे निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्याला एकच विनंती करतो का दोन महिने सरासाठी दिले पाहिजे दोन महिने देणार आहे का का आम्हाला काय राग येऊन राहिलो मनामध्ये तडफड चालू आहे एखाद्या माणसाला भूक आहे मार कसे मारत तशी परिस्थिती परंतु आम्ही आता विजयादशमी पासून तो वाटेल ते करायची तयारी होणार आहे परंतु आपले कार्यकर्त्याला एक विनंती करतो का हे अहवाल सर प्रत्येक गावामध्ये पंचवीस पंचवीस गेले पाहिजे प्रत्येक गावामध्ये एक एक कार्यकर्त्याने हे कार्यकर्त्याला याच्यासाठी हे अहवाल दिलं का याचं वाचन करा वाचन म्हणजे तुम्हाला सर्व लक्षात येईल आपले सर काय केलं आणि तुम्ही स्टेजवर या विरोधकांनी जर मत मागायची अमेरिकेमध्ये सिस्टीम आहे एकाच स्टेजवर डिफेन्स करायची आमच्या बोलणार सरचा सर तंबू लावतो आम्ही तुम्ही या नाही तर तुम्ही लावा तिथं आमचा आमदार साहेब येतो आमचे आमदार साहेब म्हणून बोला म्हणून आज या ठिकाणी मित्र हो जास्ती आज काही निवडणूक नाही पण निवडणुकीमध्ये पुरी चिरफाड करणार तुम्ही किती पक्ष बदलले तुम्ही काय केले कोण किती साफसुथरा आहे कोण किती आहे चाळीस वर्षापासून आम्ही काम करतो मोहन पाटील काय एक चांगला माणूस आहे एक सर्वाला जीव लावतो आपण सर्व मित्राला एकच विनंती करतो का आपण सर्वांनी मिळून त्याला मदत केली पाहिजे आणि आपले सर्व हा होतो आहेच होतो होत आहे पुरं वैजापूर पुरं सिंचन मोकला नये मनायण का बोला म्हणे काय हो आपले बाकीना दादा राम अरे बापू चिंता करू नका लिफ्ट एरिगेशन होणार म्हणजे होणार कारण मुख्यमंत्र्याच्या हेलिकॉप्टरमध्ये जे फिरणारा माणूस आहे काय जे मुख्यमंत्री त्यांचा ऐकतो खरं तर अतिशय जवळचे संबंध असल्यामुळे इतकी निधी वैजापूर तालुक्याला येऊन राहिले निधी कशी येते जवळ संबंध राहिले आता पक्ष काय खटपट करतो संजय गांधी श्रावण बाळ योजना तर त्यांनी किती केल्याचं देव झाले त्याच्या सरकारमध्ये किती काम करायचं का त्याला किती विकास केला त्याला माहिती काय म्हणून आज वैजापूर तालुक्यामध्ये जे मध्ये साडेचार वर्ष पूर्वी तुम्ही एरोडला सभा झाली होती सराची आपले नेते उद्धव साहेब आले होते उद्धव साहेबांनी तिथं शब्द दिला होता रामकृष्णूपचा जन सिंचन कर्जमुक्ती करणार माझ्या शेतकऱ्याला अडीच वर्ष बसले राम जाऊन देव पण वैजापूर तालुक्याला दामडा दिला नाही आणि आता बोलून गेले एक हजार सत्तर कोटीची योजना पाणीपुरवठ्याची आम्ही दिली तुम्हीने दिली गुलाबराव पाटील दिली कोणी दिली गुलाबराव पाटीलनी मंजूर केली ते आणि तुम्ही ज्या आरती तुम्ही सांगितलं होतं रामकृष्ण उपसाचर शिक्षणचे कर्जमुक्ती करू अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना तुम्हाला ते करता आला नाही ते आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केली त्याबद्दल त्याचे मनापासून आभार मानतो रामकृष्ण उत्सवाचे अनेक शेतकरी अडचणीत होते मी वारंवार एकच म्हणायचं मी सांगितलं सर आपल्याला रामकृष्ण उत्सव सिंचनचं कर्ज करावं लागतं काय परंतु परिस्थिती अशी आहे का अनेक थेट्या मारल्या तिथे आमचे खासदार यांनी सुस्पष्ट सांगितलं गेले दोन वर्ष रमेश पाटील बोरनारे यांनी कागदला कागद लावून कागद मंत्रालयापर्यंत कॅबिनेटमध्ये मंजूर घेऊन तर स्वस्त बसले नाही ज्यावेळेस कॅबिनेटमध्ये हे विषय केला ते मासे बालाजीला दर्शनाला गेले आणि तिथं त्यांना सांगितलं की का मा काही होऊन द्या मी त्याले कमीत कमी एक हजार तुला बालाजीला पाठवणार परंतु माझी रामकृष्ण जल सिंचन योजना याला कर्जमाफीची मंजुरी भेटून दे आणि ते भेटले तिला वाला कि लवकर आहे परभाकरराव एक अतिशय चांगला आमदार भेटलेला आहे अतिशय चांगला आमदार आहे यांच्याकडे छटाक अप्पा वाले जे आहे फक्त जातीवर करतात बाकी काही नाही जातीवाद कोणी करू नये कामाबद्दल बोला तुम्ही करत असाल तर आमच्या लोकाला मोकळा करू आम्ही जय भवानी जय शिवाजी होऊन त्या का अनिल मी मोकळा याच्यासाठी बोलू राहिलो का आम्हाला त्रास झाला पन्हायची तुम्ही एकाकडून फायदा घ्यायचा दुसऱ्याकडून आम्हाला आमच्या नेत्याला बदनाम करायचं हे चालत नाही चांगलं बोला चांगलं करा राष्ट्राची भाषा करा देशाची भाषा करा गावाची सुरक्षेची भाषा करा आम्ही भारताला मानणारे लोक आहे देशाला मानणारे लोक आहे त्याच्यानंतर दुसरं तुम्ही आहे तुम्ही तुमचं ती सेवा करा हे त्यांची सेवा करा ही गोष्ट वेगळी परंतु सर्व मित्राला एकच विनंती करतो ये की येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक मराठवाळ्याचा रिकॉर्ड ब्रेक होणार का आणि पाटील मला तर परिस्थिती दोन हजार सालाची आठवण येऊन राहिली का दोन हजार साली दोघींनी पंचवीस हजार मतांनी निवडून आणलं होतं बाणसाहेबांना पंचवीस हजार आता तीस परिस्थिती झाली डोंगर दहा पाच फोन चिंता चित्तानी करणे आम्ही बरोबर म्हणून आज या ठिकाणी सर्वांचे मी मला आभार मानतो छत्रपती शिवाजी महाराज की मी शिवाजी महाराज याच्यासाठी मानतो सुभेदार हे हे मुस्लिम होते त्याच्या सुनाला सन्मानाने साडी चोळी देऊन त्याच्या घरी पाठवायचं काम आमचे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नव्हते ते मोगलशाहीच्या विरोधात होते छत्रपती शिवाजी महाराज कडे तो तुम्हाला सांगतो तो तोप गोळे चालवण्यापासून तो अंगरक्षक दौलत खान मैतर मदारी पासून तो सर्व त्यांचे अंगरक्षक होते कोणाचे छत्रपती शिवाजी महाराजचे ते त्यांच्याकडे दौलत खान होता आणि बोलणार कोण आहे छानच छान आहे चिंता करणे की नाही चाल कोणाला विरोध करून द्या पण आमचा एक एकमेव होता रमेश पाटील बोर्ण आणि जिंदाबाद जय हिंद जय महाराष्ट्र